विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्यात तिसऱ्या आघाडीची घोषणा झाली. निफाड येथे परिवर्तन महाशक्ती जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. निफाड येथे रुद्राय हॉटेल येथे परिवर्तन महाशक्ती आघाडीची बैठक संपन्न झाली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारणामध्ये नवीन सक्षम पर्याय देण्याची घोषणा छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू, शंकर तोडगे यांनी परिवर्तन महाशक्ती आघाडी स्थापन केली. निफाड येथे परिवर्तन महाशक्ती पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये गुरुदेव कांदे हे निफाड मतदारसंघातून आमदारकी लढणार असा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला. त्यामुळे निफाडचे राजकारणाचे चित्र बदलणार हे नक्की. आत्ताचे राष्ट्रवादी काँग्रेस आमदार दिलीप बनकर, अजित पवार गट, शिवसेना उबाठा अनिल कदम, भाजप यतीन कदम, परिवर्तन महाशक्ती आघाडीचे गुरुदेव कांदे यांच्या चौरंगी लढत मध्ये कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. यात निफाडकर कोणाला पसंती देणार हे लवकरच कळेल. यावेळी केशव गोसावी, स्वराज्य संघटना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ज्ञानेश्वर थोरात, उत्तर महाराष्ट्र सचिव उमेश शिंदे, सुधाकर मोगल, संपर्क प्रमुख दत्तू बोडके, निवृत्ती गारे पाटील, बाळासाहेब धुमाळ, शरद शिंदे, जगन काकडे, अमजद पठाण, समाधान बागल, संध्या जाधव, जयेश जगताप, सोमनाथ धुमाळ, अर्जुन बोराडे, श्याम गोसावी, शंकरराव ढिकले, अशोक अहिरे, संजय पाटोळे, संदीप क्षीरसागर तसेच नाशिक जिल्ह्यातील मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते.
शिवसेना सोडून भारतीय जनता पार्टीत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर प्रेशराईज म्हणजे त्यांना प्रेरित होऊन हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आणि त्यानंतर असं हळूहळू समजू आलं की भारतीय जनता पार्टीचे सगळ्या ठिकाणी नंदी, प्रत्येक नंदीला दर्शन घेतल्याशिवाय महादेवाचं दर्शन होत नाही आणि हिंदुत्वाचा मुद्दा हा ते फक्त प्रचारासाठी आणि मतांसाठी वापरतात. त्याच्यानंतर त्यांनी मला दोन हजार सतराला राज्याच्या बॉडीवर घेतलं आणि सरचिटणीस पद देऊ केलं. मग आमच्या बैठका चालू झाल्या, त्या बैठकांचं मी स्वरूप पाहिलं आणि हे सगळं खोटं आहे माझ्या निदर्शनास आलं. जर आपल्याला चळवळीत काम करायचं असेल तर आपल्याला चळवळ चळवळीतला नेता पाहिजे. मी विधानसभा जवळ येऊन दिल्या आणि बच्चूभाऊंची वेळ शरद भाऊंनी आम्ही दत्तूभाऊंनी सगळ्यांनी घेतली. आम्ही बच्चूभाऊंना जाऊन भेटलो. बच्चूभाऊंनी आम्हाला प्रश्न विचारला की तुम्ही आम एवढा मोठा पक्ष सोडून आमच्या चळवळीत काय येत आहे? म्हणलं भाऊ, मला माझा कॉल डायरेक्ट अटेंड करणारा नेता पाहिजे किंवा माझ्या मेसेजवर मला फोन करणारा नेता पाहिजे, माझ्या शेतकरी बांधवांचे प्रश्न ऐकणारा नेता पाहिजे. आणि जो शेतकरी बांधवांचे प्रश्न जर आपले स्वाभिमानी पक्षाचे आदरणीय शेट्टी साहेब असतील किंवा बच्चूभाऊ असतील, जे शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेत मांडणारे दोनच नेते, तसं पाहिलं तर नव्वद पंच्याण्णव टक्के आमदार हे शेतकऱ्यांतून निवडून जातात, पण ते शेतकऱ्यांवर कोणी बोलत नाही. हे दोन नेते बोलतात, त्यांना वेळ दिली जाते आणि तिथला अध्यक्ष सारखी बेल मारीत असतो, म्हणजे शेतकऱ्यांना बोलण्यासाठी सुद्धा वेळ दिला जात नाही. अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात आहे. अशा नेत्याच्या नेतृत्वाखाली मला काम करायचं होतं, म्हणून मी स्वतः प्रहारची निवड केली. सगळ्यांना विश्वासात घेऊन प्रहारची निवड केली. बच्चू भाऊने विचारलं, तुमचा उद्देश काय? म्हणलं, भाऊ आमच्या शेतकऱ्यांच्या चुलीवरची भाकर यांनी पळवली, आमचे दोन्ही कारखाने यांनी बंद पाडलेले आहे. दोन्ही कारखाने जर तुम्ही सरकारमध्ये बसले, कॅबिनेटमध्ये बसले आपले नेते, तर तुम्ही मला फक्त वचन द्या का जिल्हा बँकेचं जे कारखान्यावरती कर्ज आहे ते सरकार भरेल आणि आमचे शेतकरी आम्ही शेअर्स वाढवून आम्ही आम्ही शेतकरी शेअर्स रूपाने ते कारखाने परत चालू करू, आम्हाला कोणाच्या भिकेची गरज नाहीये. आणि परत शेतकरी, शेतमजूर आणि तिथला कामगार वर्ग जिवंत राहील. आज पाच हजार मतांचं भाऊसाहेब नगर मतदान केंद्र होते, दोन तीन केंद्र होते तिथे, आज तिथे साडेतीनशे मतदार राहिले फक्त. सगळे का सगळे कामगार निघून गेले. या कामगारांना सुद्धा विचार आपण डोक्यात घेतला पाहिजे. आणि खाजगीकरणाकडे वाटचाल झाली, भांडवलदारांकडे हे कारखाने सुपूर्द करण्यात आले आणि या वर्षी सुद्धा रानवड कारखान्याचं गणित होणार नाहीये, मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो. मग शेतकऱ्यांनी जायचं कुठं? आता आम्ही जर तुम्हाला का ऊस देऊन बसलो, आमचे ऊस दुसरे याच भावाने दुसरे कारखाने स्वीकारतील का? तुम्ही शेतकऱ्यांचं वाटोळ करण्याचा प्रयत्न चालला. मला भाऊनी वचन दिलं, या दोन्ही गोष्टी मी पूर्ण करीन. आणि माझ्याबरोबर आज दोन आमदार आहे, आम्ही जर पंचवीस आमदार जर असले तर मी हे सरकार सरकारमध्ये असो नसो याचा गणपती करून समुद्रात बुडून तुमच्या ही मागण्या पूर्ण करणार. भाऊच्या मी नेहमी संपर्कात राहतो, जिथे जिथे भाऊ आज भागामध्ये येतात तेव्हा मी भाऊची गपचूप भेट घेत राहिलो, भाऊच्या संपर्कात राहिलो. भाऊ म्हणे स्वाभिमानी आपला परिवर्तन महाशक्तीची घोषणा व्हायच्या आधी मी निफाडमध्ये येऊन तुझी उमेदवारी घोषित करतो. तुझ्यासारखे जर माणसं पंचवीस माणसं माझ्याबरोबर माझ्याकडे आले तर मी यांच्या शेतकऱ्यांसाठी भांडल, रस्त्यावर उतरल, काही करण्याची माझी ताकद आहे. आणि माझं भाग्य इतकं चांगलं आहे, आम्ही बारावीला एफ वायला असताना शरद जोशी साहेब आमच्या घरी तात्या येऊन गेलेले, सुनीताताई गुरव शेतकरी संघटनेमध्ये होत्या, चंद्रकांतजी गुरव होते. त्यांच्या निमित्ताने मला आडगाव इकडे तिकडे त्या टायमाला त्या ग्रीनरी वगैरेची शेतकरी संघटनेनी हे आणलेलं होतं. तर त्याच्यामध्ये शेत शरद जोशींबरोबर फिरण्याचं सौभाग्य मला, शेतकरी सम संघटनेच्या नेत्यांबरोबर फिरण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. त्याच्यामुळे मी स्वतःला खूप नशीबवान समजतो.
आणि त्याला आता सर्वांनी साथ द्यायची आहे. मला थोडं एकच थोडा खेद वाटतो का ज्या शरद जोशींनी शेतकऱ्यांकरता आयुष्य घातलं, शेतकऱ्यांना शेतीचं अर्थशास्त्र समजून सांगितलं सोप्या भाषेत, त्या शरद जोशीच्या संघटनेला किंवा त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना लोक विसरले.
आता इथं बऱ्याच वक्त्यांनी शरद जोशीचं पण नाव घेतलं नाही आणि जे वामनराव चटप आहेत त्यांचं कोणी नाव घेत नाही आणि आज जे स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अनिल घनवट त्यांचं कोणी नाव घेत नाही आणि संघटनेचे अध्यक्ष जे आहेत ललितदादा वाळे ते कोण कोणच्या लक्षात. त्याला कारण एक आहे, जी शरद जोशीची संघटना आहे, काम चालू आहे, भरपूर काम चालू आहे, पण त्यांची जाहिरातबाजी होत नाही, मीडिया त्यांच्याबरोबर नाही. राजू शेट्टी खासदार असल्यामुळं, बच्चू कडू आमदार असल्यामुळं मीडिया त्यांच्याच पक्षाचं नाव घेतात, बातम्या पण त्यांच्याच येतात आणि मूळची जी संघटना आहे ती मात्र बाजूला राहून जाते. ते तरी पण आपल्याला एकत्र काम करायचं आहे. असे युगात्मा शरद जोशी.
शिवभक्तांची फसवणूक करत असेल त्याच्यासारखं दुर्दैव कुठलंच नाही. म्हणून उद्या सहा तारखेला छत्रपती संभाजीराजे व सर्व शिवभक्त आम्ही मुंबईला अरबी समुद्रामध्ये जाऊन तो पुतळा कुठं नरेंद्र मोदींनी उभा केला ते बघणार आहे. त्यामुळे एवढंच सांगतो की आपण छत्रपतींनी सर्व जाती धर्मांना अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. काही लोकांना वाटत असेल की तिसरी आघाडी झाली, हे झालं, ते झालं. कालच शरद पवार साहेब बोलले तिसरी आघाडी झाली, काय होईल काय नाही, ते म्हणजे आमची झोप उडाली. शरद पवार साहेबांनी जरी काही मिश्किल टिप्पणी केली असेल पण मी एवढंच सांगतो का छत्रपतींचा इतिहास त्यांनी विसरू नये. छत्रपतींनी सात मावळे घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्यामुळं तुम्ही आमच्या महाविकास म्हणजे परिवर्तन महाशक्तीला कोणी कमी लेखायचा प्रयत्न करू नये. आणि आपण लवकरच आपले निफाडचे गुरुभाऊ कांदे यांना लवकरच आपण आमदार बनवून आणि त्यांना विधानभवनात पाठवू, एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जो सामान्य माणसाला सरकारपर्यंत पोहोचवतो किंवा सामान्य माणसाच्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवतो आणि सरकारच्या ज्या योजना आहेत किंवा सरकार सामान्य माणसासाठी काय डिसिजन घेतो हे सामान्य माणसापर्यंत पोहोचवणं हा एक पूल आहे लोकप्रतिनिधी म्हणजे. तर आता लोकप्रतिनिधी म्हणजे काय ह्या फक्त सामान्य माणसांनाच कळायला पाहिजे असं नाही, तर त्या लोकप्रतिनिधीला त्याला सुद्धा हे माहिती पाहिजे की बाबा तू काय करतोय, लोकप्रतिनिधीचं काम काय, की फक्त आश्वासनं देऊन आणि कोणाची मौत झाली किंवा कोणाचा बर्थडे आहे किंवा कोणाचं लग्न आहे तिथे जाऊन फक्त तुम्ही त्यांचं सांत्वन करताय, कोणाच्या मौतीला गेले तर किंवा कोणाच्या सुखादुखात जाताय, हे सफिशियंट नाही आहे. तर तुमचं जे मोटिव्ह आहे, तुमचं जे तुम्ही जे प्रण घेतलंय किंवा तुमचा जो हेतू आहे, जो ऑब्जेक्टिव्ह आहे लोकप्रतिनिधी म्हणून जे तुम्हाला कार्य करायचं आहे ते पूर्णपणे साध्य करणं हा.
हा तुमचा मोटिव्ह असला पाहिजे असं मला वाटतं. आणि आता परिवर्तन महाशक्ती म्हणून आपण सगळे इथे एकत्रित आलो आहे, तर असंच एकमेकांना साथ देऊन आपण असंच पुढे जात राहू. आणि मला असं वाटतं की एकमेकांना कॉम्पिटिशन म्हणून नाही, तर एकमेकांच्या पाठीशी उभं राहणं हा सगळ्यात जास्त बेस्ट पर्याय सगळ्यांसाठी. तर आता वेळ आली आहे आपल्याला एकत्र म्हणून पुढे जाण्याची. विरोध न करण्यापेक्षा आपण एकत्रित पुढे जाऊ असं मला वाटतं. आणि हा शेतकऱ्यांचाही फायदा आहे, सामान्य माणसांचाही फायदा आहे. आणि मला असं वाटतं की सामान्य माणसांचे विचार हे गव्हर्नमेंटपर्यंत म्हणजे सरकारपर्यंत पोहोचवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण की सरकारमध्ये म्हणजे जसं की काँग्रेस झालं, भाजप झालं, तेच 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 रिपीट होत राहतात, तेच आमदार, तेच खासदार, तोच लोकप्रतिनिधी. तर मला असं वाटतं की सामान्य माणसामध्ये तेवढं पोटेन्शियल आहे, सामान्य तरुणांमध्ये पण, आपल्या तरुणांमध्ये पण एवढी ताकद आहे की ते त्यांचे विचार नीट व्यवस्थितपणे सरकारला पोहोचवू शकता आणि आपल्यासाठी काहीतरी काम करू शकताय. तर मला असं वाटतं असंच आपण एकत्रित पुढे जाऊ. आणि thank you so much.
सर्वांनी साथ द्यावी या परिवर्तनाला आणि खरोखर आपल्या महाराष्ट्रासाठी आपण परिवर्तन करूया असा आपण एक विडा उचलूया. आणि या परिवर्तन पॅनलमधून पक्ष कोण आहे, माणूस कोण प्रतिनिधी दिलेला आहे, खरोखर जेव्हा आपण ह्या पक्षामध्ये काम करत असतो दंड मतभेद सगळं बाजूला ठेवावं लागतं आणि या माध्यमातून कॅन्डिडेट कसा आहे किंवा उमेदवार आमचा कसा आहे तो आम्हाला बघावा लागतो. खरंच आमचा उमेदवार आमच्या तळागाळात जाईल, परिवर्तन घडून आणील. आणि आम्ही हीच अपेक्षा आमच्या मनामध्ये ठेवली पाहिजे की खरोखर कुठेतरी आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपला झेंडा आपला विधानसभेच्या याच्यावर कुठेतरी उंच होताना आपल्याला बघायचं आहे. आणि जर आपण हे करू शकलो नाही तर आपला फायदाच नाहीये असं म्हणायला हरकत नाही. जर शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जर आपला प्रतिनिधी पोहोचला पाहिजे तर नक्कीच आपल्याला हे काम निफाड तालुक्यातून जिथे जिथे आपले कॅन्डिडेट उभे असतील तिन्ही पक्षाचे तिथे तिथे आपल्या परिवर्तन पॅनलला आपण नक्कीच विजयी घोषित केलं पाहिजे. आणि प्रत्येक माणसाने असं म्हटलं पाहिजे की ही निवडणूक माझ्या घरातली आहे, याचा उमेदवार मी स्वतः आहे, गुरुदेव भाऊ बाजूला ठेवा, हा उमेदवार मी स्वतः आहे, मी स्वतः काम करतोय. आणि या माध्यमातून गट तट बाजूला ठेवून आपण या परिवर्तन पॅनलला आपण कसा आपला एक उमेदवार निवडून देऊ शकतो. जर ही महाराष्ट्रात ताकद उभी केली तर नक्कीच याचा फायदा सर्व शेतकरी बांधवांना, स्वराज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि प्रहार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना होताना दिसेल. कारण आतापर्यंत फक्त आमचे बच्चूभाऊ लढत होते, आमचे संभाजी राजे लढत होते स्वराज्यासाठी, आणि दुसरी गोष्ट आमच्या शेतकऱ्यांसाठी राजू शेट्टी साहेब लढत होते. पण जेव्हा ही म्हणतात ना एकीची मूठ बांधल्यानंतर जशी ताकद तयार होते, ती ताकद तयार आपल्याला कुठेतरी दिसत आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवर आपला परिवर्तनाचा झेंडा कसा फडकवता येईल याची आपण काळजी करायची आहे. तर माझं सर्व माझ्या बांधवांना, माझ्या पदाधिकाऱ्यांना एवढंच सांगणं आहे की गट तट सगळं आपण बाजूला ठेवूया आणि या परिवर्तन पॅनलला विजयी करण्याचा प्रयत्न तळागाळामध्ये घुसून आपण करूया. अशा माध्यमातून हे दोन शब्द मी संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड.